नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आज अ, कांद्याची लागवड उरकलीच आणि आपण आज जाणार आहोत कळस कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. तर मित्रांनो, कळस कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी एकच उद्देश आहे मित्रांनो, शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी भरवले गेलेले हे कृषी प्रदर्शन आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना काय उपयोगी गोष्टी लागतात आणि त्यामध्ये अ, चारशे कंपन्यांनी आज सहभाग नोंदवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांसाठी लागणारं अवजारं झालं, उपयोगी वस्तू झालं, ते भेटणार आहे आपल्याला. आणि त्यानंतर मित्रांनो, जास्त दोनशे प्रात्यक्षिक पिकं तिथं पाहण्या पाहायला मिळणार आहे. आणि त्या त्यानंतर आपल्याला जे शेतकऱ्यांना गाया खरेदी किंवा ब्युटी कॉम्पिटिशन झालं, मिल्किंग कॉम्पिटिशन झालं, त्यामध्ये दूध देणाऱ्या गाया पण पाहायला मिळणार आहे का? खरंच असतात का दूध देणाऱ्या गाया? पन्नास साठ लिटरच्या गाया असतात का? तर त्या पण आपल्याला पाहायला मिळणार मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही संधी अजून तीन दिवस बाकी आहे आणि तुम्ही तेरा तारखेपर्यंत ही संधी आहे आपल्याला. कळस कृषी प्रदर्शन अकोले, अं, देवठाण रोड, विठ्ठल लॉन्स या ठिकाणी पाहण्याची संधी मित्रांनो तुम्ही सोडू नका. प्रदर्शन म्हणजे एक एक अ, प्रेरणास्थान आहे आणि एक ऊर्जा भेटते शेतकऱ्यांना का आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, जेणेकरून उत्पन्नामध्ये वाढ होईल, अ, भरघोस उत्पादन भेटेल आणि संकरित बी बियाणं असे बरेच शेतकऱ्यांसाठी उपयोगी वस्तू हे सर्व तिथं पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. मिल्किंग कॉम्पिटिशन होणार आहे, तर आपण लाईव्ह येणार आहे. चा Abhi farmer या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, जेणेकरून तुम्ही लाईव्ह आल्यानंतर तुम्ही पाहशाल आणि कसं दूध देणार आहे गाय आहेत, किती लिटरच्या दूध देणार आहे गाय आहेत, ते तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.